या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मुरगुड शहरामध्ये भाजप शिवसेना युतीचा एकतर्फी विजय प्रस्थापित करून मुरगुड शहराचा विकास येत्या 5 वर्षामध्ये करून दाखवू असं प्रतिपादन ज्येष्ठ नेते नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी बोलताना केलं. ते शिवसेना भाजप युतीच्या भव्य प्रचार शुभारंभ प्रसंगी बोलत होते. माजी खासदार संजय मंडलिक यांनी पॅनलतर्फे जनतेसमोर मांडण्यात आलेल्या शिवसेना भाजप युतीचा जाहीरनामा सांगून मुरगुड शहरामध्ये विकासाची गंगा आणू असं प्रतिपादन केलं. ग्रामदैवत अंबाबाई मंदिराच्या प्रांगणामध्ये प्रचार शुभारंभासाठी हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. सर्वच नेत्यांनी बोलताना मुरगुड शहराच्या विकासासाठी शिवसेना भाजप युती गरजेची असून या युतीचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आल्यास ते मुरगुड शहराचे नाव राज्यभरात पोहोचवतील असे प्रतिपादन केलं. यावेळी महाराष्ट्र राज्य आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं. प्रास्ताविक युवा नेते दिग्विजय सिंग पाटील तर आभार युवा नेते वीरेंद्रसिंह मंडलिक यांनी मानले. माजी आमदार संजय बाबा घाटगे, माजी नगराध्यक्ष प्रवीणसिंह पाटील, गोकुळची माजी संचालक अमरीशसिंह घाटगे, भाजपचे राज्याचे पदाधिकारी महेश जाधव, पश्चिम महाराष्ट्र जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, शिवसेना व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुरगुडहून TV next मराठीसाठी सर्जेराव भाट.